हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वेळेचं गुपित. अर्जुन हा एकोणतीस वर्षाचा युवक पुण्यातील एका I T कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर होता. त्याचं आयुष्य नेहमीच गडबडीत जात असे. काम, मित्र, कॉलेजमधील आठवणी आणि दिवसेंदिवस वाढत जाणारी एकाकी भावना. त्याला नेहमी वाटायचं, काय जर झा काय जर मला काही वेळ पुढे बघता येईल तर मी चुका टाळू शकेन. एक दिवस त्याला पुण्यातल्या जुने घड्याळ दुकानात प्रवेश करण्याची संधी मिळाली. दुकानाजवळ गेल्यावर त्याला एक विचित्र, किंचित धुळीसकटलेलं घड्याळ दिसलं. मालक म्हणाला, "हे साधं घड्याळ नाही, ते काहीतरी वेगळं आहे. वेळा बदलत नाहीत, पण काही क्षण दाखवते जिथे हृदयाची गरज आहे." अर्जुनला सुरुवातीला विश्वास बसेनासा वाटला, पण तो घड्याळ घेऊन घरी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने घड्याळ चालू केलं आणि त्याच्यासमोर एक विचित्र दृश्य उघडलं. पुढच्या पाच मिनिटांत काही घडणार हे त्याला दिसत होतं. शेवटी तो अनुभवायला लागला की हे घड्याळ भविष्यातील क्षण दाखवते आणि त्याने योग्य वेळी निर्णय घेतल्यास काही अपघात टाळता येऊ शकतात. त्या दिवशी त्याला दिसलं की त्याची प्रेयसी सायली हिचा रस्त्यावर अपघात होणार आहे. अर्जुनने लगेच कार उभी केली, धाव घेतली आणि तिला अपघातापासून वाचवलं. सायलीला हे समजलं तेव्हा ती थक्क राहिली, पण नंतर हसली आणि म्हणालं, "तुमचं हे वेळेचं गुपित नाही, खरं गुपित म्हणजे तुमचं माझ्यावर प्रेम आहे, जे वेळेच्या पलीकडं आहे." अर्जुन आणि सायलीची मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. घड्याळाने फक्त मार्ग दाखवला होता, पण प्रेमाने त्यांना एकत्र आणलं. त्यानंतर त्यांनी वेळेच्या प्रत्येक क्षणाचा आदर केला, जिथे प्रत्येक निर्णय, प्रत्येक अनुभव त्यांच्या नात्याला अधिक गहिरा बनवत होता. वेळ आपल्याला मार्ग दाखवते, पण त्यावर विश्वास ठेवण्याची ताकद आपल्याला स्वतःच हवी असते.
काही वेळा खऱ्या प्रेमाचा अर्थ फक्त क्षणात कळतो आणि तो अनुभव आपल्याला जीवनभर सोबत ठेवतो. भविष्याचं भान ठेवणं महत्त्वाचं, पण वर्तमान वर्तमानात प्रेम व्यक्त करणं अधिक महत्त्वाचं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.